नमस्कार पत्रकार बंधूंनो, या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, त्यामध्ये मग तालुका अध्यक्ष संजयजी भुजबळ असतील, उपाध्यक्ष अजितदादा असतील, प्रमोदजी खांडगे असतील, सचिनजी थोरवे, बेलेकर साहेब, उपस्थित सर्व बाळासाहेब उपस्थित बाळासाहेब बेलेकर, काकडे, बा- बाळासाहेब काकडे, उपस्थित सर्वच पत्रकार बंधू, आजची पत्रकार घेण्याचा विशेष मुद्दा आणि विषय शेतकऱ्यांशी निगडीत असलेले अनेक प्रश्न, त्यामध्ये ज्या विषयाच्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये असलेले ठळक मुद्दे, कांदा निर्यात मूल्य शून्य टक्के करणे असेल, प्रीपेड मीटरचा विषय असेल, साडेसात एच पीच्या पासून पुढे असलेल्या कृषी पंपाचा वीज बिल माफीचा विषय असेल, विद्यमान सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफीची केलेली घोषणा असेल, आणे पठार वडदचा उपसा सिंचन योजनेचा प्रश्न असेल, सन दोन हजार चोवीस पंचवीसचे ऊसाचे गाळपचा विषय असेल, पहिल्या उचलीचा विषय असेल, त्याचप्रमाणे दूध संघांनी जे तीन रुपये प्रति लिटर दुधाचे बाजारभाव कमी केलेले आहेत तो विषय असेल, मार्च महिना लवकरच येत आहे त्या अनुषंगाने पाणीपट्टी वसुलीचा विषय असेल, तसेच जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर हे तालुके बिबट हॉटस्पॉट असून ते शासनाने जाहीर केलेले आहेत, त्या अनुषंगाने वाढत्या बिबट्यांचे हल्ले होत आहेत, त्या बाबतीत शासनाने ठोस निर्णय करण्याचा, ठोस भूमिका घेण्याचा विषय असेल, त्याचप्रमाणे ह्या वर्षीचं पाण्याचं जे नियोजन आहे ते व्यवस्थित होणे या बाबतीतला विषय असेल आणि डिंबे टू माणिकडोह बोगदा हा विषय असेल, हे असे दहा ते अकरा विषय घेऊन आजची पत्रकार परिषद खरं तर आयोजित केलेली आहे.
काकडे.
आपला सर्वांना ज्ञात आहे, नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे. विधानसभेची निवडणूक पार पडलेली असताना जे लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत ते महायुती सरकारच्या जास्त असल्यामुळे ते सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे आणि त्या सरकारने ज्या शेतकऱ्यांच्या प्रती ज्या घोषणा केल्या होत्या त्यामध्ये खास करून वीज बिल माफीचा विषय, अजितदादा पवार अर्थमंत्री असताना त्यांनी साडेसात एच पीपर्यंतची वीज बिल माफी ही जाहीर केली, परंतु ते हेही विसरले ती वीज बिल माफी करीत असताना की साडेसात एच पीच्या पुढे दहा एच पी असेल, साडेबारा असेल, पंधरा असेल, वीस एच पी असेल, ते सुद्धा पाणी कृषी पंप जे आहेत ते पाणी शेतीलाच जाते आणि ती संघटित पाईपलाईन असते, हे ते विसरले. ते सुद्धा वीज बिल माफी झाली पाहिजे ही आमची शेतकरी संघटनेची आग्रही मागणी आहे. त्याच अनुषंगाने सध्या कांद्याचा हंगाम पावसाळी काढणीचा मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि लवकरच जो दिवाळीपूर्वी जो कांदा लागलेला आहे, दिवाळीनंतर तो कांदा लवकर काढणीला येत आहे. त्या अनुषंगाने बाजारभाव कांद्याचे स्थिर राहण्याच्या संदर्भात जे निर्यात मूल्य आहे ते शून्य टक्के झालं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी शरददादा सोनवणे यांनी आणे आणि आण्याचा पाण्याचा प्रश्न आणि वडदचा उपसा सिंचनचा प्रश्न मार्गी लावण्याच्या संदर्भामध्ये जे आश्वासन दिलेलं आहे ते त्यांनी त्वरित पार पाडावं, ह्या बाबतीत ठोस भूमिका घ्यावी. तसेच शासनाचं कुठलंही परिपत्रक नसताना दूध संघांनी प्रति लिटर तीन रुपये दुधाचा बाजारभाव कमी करून शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. आर्थिक अडचणीत शेतकरी सापडवण्याचं काम ह्या दूध संघाने केलेलं आहे. ज्या ज्या संघांनी तीन रुपयाने प्रति लिटर दुधाचा बाजारभाव कमी केलेला आहे त्या संघांवरती शासनाने त्वरित कडक कारवाई करावी, नव्हे तर फौजदारी गुन्हे दाखल करावे. आणि ज्या संघांनी शेतकऱ्यांच्या दुधाचे पैसे तीन रुपये प्रति लिटर कमी दिलेले आहेत आजपर्यंत, ते सगळे पैसे देण्यास शेतकऱ्यांना त्या संघांना भाग पाडावे ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे मार्च महिना अखेर पाणीपट्टी वसुली केली जाते. मागील वर्षी दहा टक्के पाणीपट्टीची वाढ पाटबंधारे विभागाने केलेली होती. त्यास शेतकरी संघटनेने तीव्र असा विरोध केलेला होता, परंतु ती पाणीपट्टीची वाढ त्या काळापुरती स्थगित झालेली होती, थांबवलेली होती. परंतु शासनाच्या म्हणजे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी काही शेतकऱ्यांकडून दहा टक्के पाणीपट्टी वसुली केलेली आहे. त्याच दरम्यानच्या काळामध्ये विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने सुद्धा ओझरसारख्या काही ठिक सं वैशाली संभाजी पोक वैशाली प्रभाकर पोखरकर यांची सुद्धा पाणीपट्टी दहा टक्क्यांनी वसूल करून दिलेली आहे. हे नाकारून चालणार, कारण आपल्याकडे पुरावे, ज्या ज्या शेतकऱ्यांची दहा टक्क्यांनी वस वाढ वसूल केली आहे ती त्या शेतकऱ्यांना परत मिळावी आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जी जुनी पानपट्टी आहे तीच पाटबंधारे विभागाने कायम ठेवून वसूल करावी. वाढीव पाणीपट्टी शेतकरी एकही भरणार नाही याची पाटबंधारे विभागाने दखल घ्यावी आणि वसुलीला लावणाऱ्या पाणीपट्टी वसुली करणारे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा तसेच आदेश द्यावे की जुनी पाणीपट्टी आहे त्याचप्रमाणे पाणीपट्टी वसुली व्हावी. जुनी पाणीपट्टी प्रति हेक्टरी सहाशे रुपये ते पाचशे पंधराशे रुपये अशा पद्धतीची होती, त्याच पद्धतीने त्यांनी ती वसूल करावी, ही एक आमची प्रामुख्याने मागणी आहे. तसेच आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या काळामध्ये डिंबे टू माणिकडोह हा जो बोगदा आहे तो खासतर पूर्वपट्टा आणि पश्चिम पट्टा म्हणजे जुन्नर आंबेगाव तालुका असेल, पूर्वपट्ट्यातील नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा असेल, कर्जत असेल, करमाळा असेल, पारनेर असेल, हा मुद्दा आग्रही राहिलेला आहे की पुढाऱ्यांनी इकडे यायचं, राज्यकर्त्यांनी आम्ही बोगदा होऊ देणार नाही, पूर्वपट्ट्यात जायचं, तुम्हाला कुकडीचं पाणी बोगद्याद्वारे आम्ही आणून देऊ. ही जी टोलवाटोली फसवाफसवी केलेली आहे याचं खऱ्या अर्थाने गमक असं आहे की डिंबे टू माणिकडोह जर बोगदा झाला तर जी मीना शाखा आहे आणि त्या शाखेवरती आठ साडेआठ हजार हेक्टर क्षेत्र हे अवलंबून आहे. ह्या बोगदा झाल्याच्या नंतर ते संपूर्ण क्षेत्र हे जिरायत होणार आहे. त्यामुळे डिंबे टू माणिकडोह बोगदा होण्यास जुन्नरचे शेतकरी असतील, आंबेगावचे शेतकरी असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या सर्वांचा त्याला तीव्र विरोध आहे. त्याचप्रमाणे शेतकरी संघटनेचा सुद्धा या बोगद्यासाठी कायम विरोध राहिलेला आहे. तसेच जे आपले पासष्ट केटी बंधारे आहेत, M W R R N A हे पासष्ट केटी बंधारे त्यांनी कुकडी प्रोजेक्टमधून ते वगळलेले आहे, ते पुन्हा कुकडी प्रोजेक्टमध्ये ते समाविष्ट व्हावे व त्या कुकडी डेम त्या केटी बंधाऱ्यांवरती अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना त्याचा प्राधान्याने न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. कारण पंधरा ऑक्टोबरच्या नंतर केटी बंधाऱ्यांना पाणी सोडण्याचं प्रयोजन त्याच्यामध्ये नाही आहे. परंतु एम डब्ल्यू आर आर एने हा आकसाने घेतलेला निर्णय असा आहे की पासष्ट केटी बंधारे इकडचे वगळले, परंतु पूर्व पट्ट्यामध्ये असलेलं तुमचं विसापूरचं तल तलाव असेल, चोंडी असेल, त्याच्यानंतर तुमचा पाटेवाडीचा बांधारा असेल, त्या बांधाऱ्यांमध्ये पाणी सोडण्याचं पद्धतशीर नियोजन केलं, परंतु ह्या बांधारे वगळलेले आहेत. दोन हजार सोळाच्या जी आरमध्ये समन्याय पाणी वाटप होतं, त्यांना पाणी दिलं बांधाऱ्यांना तर आपल्याला दिलं होतं केटींना, परंतु एकोणीसच्या जी आरमध्ये एम डब्ल्यू आर आर जो अन्यायकारक निर्णय घेतलेला आहे त्याचा कागदोपत्री आपण त्याच्यावरती केस दाखल केलेली आहे, आपली ती प्रलंबित आहे. परंतु आता जे सरकारी यांच्याशी पाठपुरावा करू ते सुद्धा केटी बंधारे आपले कशा पद्धतीने कुकडी प्रोजेक्टमध्ये समाविष्ट होतील या बाबतीमध्ये शेतकरी संघटना आग्रही आहे. त्याचप्रमाणे अतिशय शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा असलेला विषय, आपल्या महाराष्ट्रातील कारखाने चालू होऊन आज बरेच दिवस दीड महिना झालेले आहे. पंधरा नोव्हेंबरला कारखा कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झालेला आहे. खरं तर महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस जो तर निर्णय घेतला तो अतिशय घिसाडघाईमध्ये घेतलेला आहे, शेतकऱ्यांवरती नुकसानकारक तो निर्णय झालेला आहे. कारखान्यांचं गळीत हंगाम खरं तर हे ऑक्टोबर महिन्यामध्ये चालू व्हायला पाहिजे होतं, परंतु निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जो सरकारने त्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला पंधरा ऑक्टोबरला कारखाने चालू करण्याचा, दीड महिना लेट कारखाने चालू झाल्यामुळे आज ऊसांचे अक्षरशः पाचट झालेलं आहे, सरपण झालेलं आहे. कारण काही शेतकऱ्यांनी ज्या आर्ली व्हरायट्या लावलेल्या आहेत त्याचा तोडणीचा कार्यक्रम हा बारा महिन्याचा आहे, सोळा सतरा महिने झाले ते ऊस तुटलेले नाही. ज्या आडसाली लागवडी आहेत जून जुलैमधल्या ते एकोणीस वीस महिन्याचे ऊस झालेले आहेत, ते सुद्धा ऊस आज तुटलेले नाही. एवढं होत असताना दीड महिना कारखाने लेट होऊन पंधरा नोव्हेंबरला कारखाने चालू झाले. आज तीस डिसेंबर तारीख आहे. दीड महिन्याच्या नंतर सुद्धा एकाही कारखान्याने पहिली उचल दिलेली नाही. मग त्यामध्ये आपल्या तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल आणि आपल्याच तालुक्यातला ऊस जो आंबेगाव तालुक्यामधील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जातो, ज्या कारखान्याकडे आदर्शवत अशा पाहिलं जातं, जे स्वतःला आदर्शवत समज समजतात, महाराष्ट्रात एक वेगळा ठसा त्या कारखान्यांचा आहे असे तेथील लोकप्रतिनिधी सांगतात, कारखाने चालवणारे सांगतात, परंतु त्यांनी सुद्धा पहिली उचल अद्यापर्यंत दिलेली नाही. माझी त्यांना विनंती आहे की आपण बत्तीसशे रुपये ते पस्तीसशे रुपयाच्या दरम्यान पहिली उचल ही शेतकऱ्यांना द्यावी. कारण ह्या वर्षी जे ऊसात आपल्या ऊसाची एफ आर पीची रक्कम जवळपास तीन हजार रुपयाच्या आसपास जाते. त्याच्यामुळे आम्ही जी मागणी करतोय ही अवास्तव अजिबात नाही, वास्तवाशी निगडीत आहे. त्यांना जर त्यांच्यावरती शंका असेल तर त्यांनी व्ही एस आयच्या जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा आणि चर्चा करावी. परंतु पहिली उचल देताना विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, यांनी पहिली उचल बत्तीसशे रुपये ते पस्तीसशे रुपये ही दिलीच पाहिजे. त्याच्या बाबतीमध्ये शेतकरी संघटना कुठल्याही बाबतीमध्ये तडजोड करणार नाही. त्याचप्रमाणे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचं जे गळीत हंगाम चाललेलं आहे हे अतिशय नियोजन शून्य चाललेलं आहे. पाठीमागच्या कालखंडामध्ये पंधरा नोव्हेंबरला कारखाने चालू झाले. पाच दिवस ऊसाची तोड लेट चालू केली विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने. वीस नोव्हेंबरला कार तोड तोडलेला सुरुवात केली आणि गाळप पंचवीस तारखेला चालू केलं. चार पाच दिवस ऊसाच्या गाड्या त्या ठिकाणी नेऊन उभ्या केल्या. त्यामध्ये शेतकऱ्यांचं वजन बऱ्याच अंशी घटलेलं आहे. या याला दोषी कोण? त्यानंतर यांनी जी गव्हाण नवीन बनवायची हे एप्रिल महिना झाल्याच्या नंतर मे महिन्यामध्ये ते काम करणं अपेक्षित होतं, त्यानुसार त्यांनी ते केलेलं होतं असं आम्हाला समजलेलं आहे. परंतु जोपर्यंत त्याची जाहीर वाच्यता होत नव्हती तोपर्यंत आपल्याला त्याच्यावरती काय बोलता येत नव्हतं. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये जी आपली विशेष सर्वसाधारण सभा झाली, आपल्या कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं ज्या सभेमध्ये की सत्तावीस कोटी रुपये स्वनिधी टाकून आपण गव्हाणीचं काम चालू केलेलं आहे. जर तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये गव्हाणीचं काम चालू केलं असेल तर आज पाच ते सहा महिने झाले, गव्हाणीचं काम व्हायला पाच महिने लागतात का? त्यामध्ये असा फटका बसलेला आहे सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्याला. वीस महिने झाले ऊस तुटेनात. कारखान्याने ऊस तोडला, तो संगमनेरला पाठवला, ऊस भीमाशंकरला पाठवला, लोणी मावळाला पाठवला, पारनेरला, इतरत्र कारखान्यांना जे ऊस पाठवले त्याचा वाहतूक खर्च शेतकऱ्यांच्या बोकांडी. तेथील ऊस कारखान्यांची जी रिकव्हरी बेस आहे हा आपल्या कारखान्यापेक्षा दोन पॉईंटनी कमी आहे, म्हणजे सहाशे ते सातशे रुपये टनाचं नुकसान या शेतकऱ्यांचं होणार आहे. याला दोषी कोण?
दुसरी गोष्ट, तुम्ही जे स्लॅब पाडले, शेतकऱ्यांनी अर्ज केला, माझ्या ऊसाला उणी लागली, माझा ऊस लवकर तोडावा, मला अशी अशी अडचण आहे, ऊस लवकर तोडावा, पंधरा दिवसाचा अवधी असेल तर तो तुम्ही टनाला पन्नास रुपये कपात करता, महिन्याचा अवधी असेल तर टनाला शंभर रुपये कमी करता, महिन्याच्या पुढे अवधी असेल तर टनाला तीनशे रुपये कमी करता. परंतु आज शेतकऱ्याला तुम्ही एवढ्या अडचणीत आले, ज्या ऊसाची कालमर्यादा सोळा महिन्यात तोडायची तो ऊस तोडायला एकोणीस वीस महिने झाले, याला दोषी कोण? तुम्ही त्या शेतकऱ्याला किती पट्टीची भरपाई देणार आहात, अधिकचा किती भाव देणार आहात? ज्या शेतकऱ्यांनी अर्ली व्हरायट्या लावलेल्या आहेत त्यामध्ये आठ हजार पाच असेल, पंधरा झिरो सहा असेल, पंधरा झिरो बारा असेल, त्याचप्रमाणे अठरा एकशे एकवीस असेल, ज्या अर्ली व्हरायट्या त्यांनी बारा महिन्यात तुटणाऱ्या रिकव्हरी बेस त्यांचा चांगला आहे, साडेबारा तेराची ज्यांची रिकव्हरी आहे त्यांची, त्या अर्ली व्हरायट्या आज सोळा सतरा महिने झाले त्यासुद्धा तुटलेल्या नाही आहे. आज त्याचं सरपंच झालेले आहे. आज एकरी नाही म्हणलं तरी दहा ते बारा टनाचं शेतकऱ्याचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे. त्यामध्ये अधिकचा दर तुम्ही त्या शेतकऱ्याला कितीचा देणार आहात? हे आमचे सगळे प्रश्न विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या डायरेक्टर बोर्डाला आहे. आणि खऱ्या अर्थाने आज पंचेचाळीस दिवस गाळप होऊन झालेला आहे. आत्तापर्यंत विघ्नहर साखर कारखान्याने पहिली कोंडी फोडलेली आहे. इतर कारखान्यांच्या तुलनेत इतिहास बघा, परंतु आज पंचेचाळीस दिवस झालेले असताना सुद्धा पहिली उचल बत्तीसशे ते पस्तीसशे रुपयाच्या दरम्यान विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने का काढली नाही, हा आम्हाला सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे.
नमस्कार. खरं तर शेतकरी संघटनेचे आजची ही जी पत्रकार परिषद आयोजित केली, शेतकऱ्याचं मरण हे सरकारचे धोरण आणि सरकारी धोरणामुळे शेतकऱ्यावर आज आत्महत्येची वेळ आलेली आहे. आपल्या तालुक्यामध्ये एवढा सदन तालुका असताना सुद्धा आत्महत्येचं प्रमाण या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. परवाच आपल्या उदापूर येथील एका आपल्या शेतकऱ्याने सुद्धा स्वतः आत्महत्या करून घेतली. यापूर्वीच्या काळामध्ये सुद्धा आत्महत्या आपल्याकडे झालेल्या आहे. खरं तर ही अधिकृत दो दोन आत्महत्या आपल्याकडे झाल्या आणि यापूर्वीच्या काळात सुद्धा भरपूर प्रमाणात झालेल्या आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली साहेबराव करपेंनी सपत्नीक सहा जणांनी आज सामूहिक आत्महत्या केली. एकाच कुटुंबातील सहा लोकांनी आत्महत्या करणं आणि ते त्या भागातलं लोन आपल्या तालुक्यात येणं म्हणजे आपल्या तालुक्याच्या राजकीय मंडळींना सगळ्यांना लाज वाटेल अशी ही भूमी आहे. आणि आपल्या सगळे मंडळी मग आपण काय करतो, आपले जे आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी झाले, आता जे झालेले आहे, खऱ्या अर्थाने ह्या मंडळींनी एवढा मोठा सुजलम तालुका आहे, आपल्याकडे पाच धरणं आहे, ही सगळी व्यवस्था चांगली असताना सुद्धा शेतकरी आत्महत्या का करतो याचं आत्मचिंतन निश्चितपणाने ह्या सगळ्या मंडळींनी करणं गरजेचं आहे. मग ते निवडणूक आली की सेपरेट सेपरेट व्हायचं, निवडणूक झाली की तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू सत्तेच्या माळा या अनुषंगाने प्रत्येकाचं स्वतंत्र कबिला चालू ठेवायचा आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून द्यायची. आता हांडे साहेबांनी या ठिकाणी सगळे बरेचसे मुद्दे आपण मुद्द्यांना हात घातला. त्याच्यामध्ये कारखाना असेल, कारखान्याच्या बाबतीमध्ये जे ऊसाच्या तुडीचं नियोजन असेल, कारखान्याच्या पहिल्या उचलीबाबत आपल्याला मिळणारी रक्कम असेल. खरं तर वास्तविक पाहता ऊसाला बाजारभाव आपण यापूर्वीच्या काळात सांगितला की ऊसाला बाजारभाव पाच हजार रुपयाच्या आत मिळाला नाही पाहिजे. ऐंशी एकोणीसशे ऐंशी सालची जर भूमिका पाहिली तर ती पाच क्विंटल धान्य घातलं तर संदीप भाऊ आपल्याला एक तोळा सोनं यायचं, तीन क्विंटल कापूस घातला तरी एक तोळा सोनं यायचं. आज किती धान्य किंवा आज किती तीन टन ऊस घातला तरी त्यावेळेला एक टन सोनं यायचं साहेब. आणि आज किती तोळं घातलं आपलं, किती टन ऊस घालायला लागेल किंवा किती कापूस घालायला लागेल, किती धान्य घालायला लागेल तेव्हा एक तोळा सोनं आपल्याला पदरामध्ये येईल. ही आत्मचिंतनाची गरज आहे. ह्या सगळ्या राजकीय मंडळींना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, तरी पण जाणून बुजून शेतकऱ्यांच्या दृष्टीने वाकडी नजर करायची, शेतकरी कायमस्वरूपी भिकारी राहिला पाहिजे, ही सगळी राज्यकर्त्याची भूमिका आहे. काल परवा आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आले, त्यांनी सुद्धा यापूर्वीच्या काळामध्ये कापसाला बाजारभाव चांगले मिळाले पाहिजे त्याच्यासाठी एल्गार मोर्चा काढला. या निवडून आले, निवड सत्तेवर आल्यानंतर मागच्या वेळेला सुद्धा मुख्यमंत्री पदावर त्यांनी काम केलं, आता सुद्धा नव्याने परत मुख्यमंत्री झाले. खरंच जर पाहिलं तर शेतकऱ्यांची कळवळ आणणारी ही सगळी माणसं निवडणूक संपल्यानंतर शेतकऱ्यांकडे का वाकडी नजर करतात हा खरं तर ह्या मंडळींनी शोध घेतला पाहिजे. त्या अनुषंगाने शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने न्याय द्यायची भूमिका आप शेतकरी संघटनेची कायमस्वरूपी आहेच आहे, परंतु शेतकरी संघटनेच्या समन्वय विचाराने त्याही मंडळींनी एकत्रित येऊन जर चांगली ठोस भूमिका घेतली पाहिजे. आता जे प्रिपेड मीटर हांडे साहेबांनी सांगितलं की आपल्या भागामध्ये सुद्धा प्रिपेड मीटर बसवायचं काम चाललेलं आहे. खरं तर अशिक्षित लोकांना प्रिपेड मीटरची ही पूर्व पूर्वकल्पना किंवा त्याची माहिती कशा पद्धतीचे मीटर आहेत याची जर जाणीव करून दिली तर तेही लोक स्वीकारतील. परंतु कोणतीही पूर्वकल्पना देता एखाद्याचा मीटर खराब झाला तर त्याला प प्रिपेड मीटर आणून देणं, तो बसवणं. पाणीपट्टीच्या बाबतीत तसाच मुद्दा आहे. आपण त्याच्यासाठी गेल्या वर्षी सुद्धा फार मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन केलं. आंदोलन करत असताना आपलं पाच धरणांचा तालुका आहे आणि आपल्या सगळ्या कुकडी प्रकल्पावरती हा सगळा खालचा पूर्वपट्टा त्याच्यावरती आपण जोपासला जातो. ह्या सगळ्या पाण्यावर सर्वांचा हक्क आहे निश्चितपणाने, पण आपण या ठिकाणचे भूमिपुत्र आहोत आणि मग भूमिपुत्र असताना आपण सुद्धा पाणीपट्टी भरली पाहिजे या मताशी आपण पण सहमत आहोत. परंतु दहापट वाढ ही खालच्या मंडळींना दिली पाहिजे. आपण आपला सुद्धा त्या त्याच्यामध्ये भूमिपुत्रांचा फार मोठा आहे. मग त्याच्यामध्ये जुन्नर, आंबेगाव आपली ही सगळी दोन्ही तालुक्यामधल्या स्थानिक भूमिपुत्रांना दहा टक्के वा पाणीवाढ अजिबात चालणार नाही. जी जुनी पाणीपट्टी आहे ती भरायला लोक तयार आहेत. आपण सुद्धा लोकांना यापूर्वी सुद्धा सांगितलं की एकही रुपया पाणीपट्टी भरू नका, परंतु जी मूळ पाणीपट्टी आहे ती भरली पाहिजे या मताशी आजही आपण सहमत आहोत. परंतु जर जुलूमशाहीने कोणत्याही कनेक्शन कट करणे किंवा पाणी वापर करून न देणे, पंप उचलून नेणे असेही प्रकार बरेच वाणी साहेब आपल्या भागामध्ये झाले. मध्यंतरी पिंपळगाव जोग्याच्या मोटारी उचलून न्यायची ही सगळी इरिगेशनची मंडळी. त्या खऱ्या अर्थाने ह्या लोकांना न्याय द्यायचा कोणी? ते जर समजा लोकप्रतिनिधीला एखाद्याला तात्पुरता फोन केला, तात्पुरती मलमपट्टी होती, पण कायमस्वरूपी धोरण त्याच्यावर निश्चितपणाने केलं पाहिजे. आता महोदय आमदार साहेब आपले शरददादा आहेत, त्यांना सुद्धा विनंती असेल ह्या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आम्ही शेतकरी संघटनेची मंडळी कायमच बोलत असतो, पण आपण सुद्धा सकारात्मक सगळ्या मंडळींना जर एकत्र घेऊन ह्या सगळ्या विषयांवर सांगोपांग चर्चा जर केली तर निश्चितपणाने त्यातून मार्ग निघू शकतो आणि सरकारी धोरण बदलल्याशिवाय शेतकऱ्याचं मरण चुक टळणार नाही अशी माझी भूमिका आहे.